पालखीतील सर्व वारकऱ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टीच्या
warkari बंधूंनो, आपण पंढरपूरला माऊलींना घेऊन चाललेलो आहे. ईश्वर महाराज की, mauli Dnyaneshwar महाराज की, mauli.
Ramakrishna Hari मंडळी मंडळी आता आपण आहे आळंदीमध्ये आणि माऊलीची palkhi आत्ताच आळंदीहून प- पुण्याला चालली आहे. तर तुम्हाला मी सर्व व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, तुम्हाला जवळून दर्शन घडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करणार नका. तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही माऊलीच्या पालखीपासून लांब आहात, तुम्हाला स्वतः माऊलीच्या palkhi जवळ जाऊन दर्शन घेतल्यासारखं वाटणार आहे. चला तर व्हिडिओ आपण चालू करू.
मित्रांनो, आता बघू शकता माऊलीचा नगारखाना आता आलेला आहे. तसेच माऊलीचा अश्वसुद्धा मागं आलेला आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
मनपूर्वक सहर्ष स्वागत. पालखीतील सर्व वारकऱ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व वारकऱ्यांना पाणी मोफत सेवा आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी इथे पाण्याचा लाभ घ्यावा.
कोणतेही वाहन प्रदक्षिणा मार्गावर सोडू नये.
हे बघा मित्रांनो, आता माऊलीचे अश्वसुद्धा आलेले आहेत. माऊलीच्या अश्वाचं दर्शन घेऊ शकता.
warkari बंधूंनो, आपण पंढरपूरला माऊलींना घेऊन चाललेलो आहे. तुमच्या जीवनातली खरी wari कोणती असेल तर ती wari व्यसनमुक्त wari आहे. आतापासूनच warkari बंधूंनी आपल्या जवळ बिडी, ताडी, सिगरेट, तंबाखू न ठेवता जो warkari wari करल त्याचीच खरी पंढरपूरची wari आहे. बरे का mauli, मला बोलायला दोन मिनिटं संधी दिली आहे. मी आज गेली पंचवीस वर्ष हा व्यसनमुक्तीचा प्रचार करत चाललेलो आहे. प्रत्येक भक्ताच्या जवळ जाऊन तंबाखू खाली टाकून देण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण
मित्रांनो, माऊलीची palkhi हे आपल्याला लांबूनच दिसत आहे आणि थोड्याच वेळामध्ये काहीच मिनिटांमध्ये माऊलीची palkhi ही आपल्या जवळ दिसणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका.
पिण्याच्या पाण्याची बॉटल यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी सर्व वारकऱ्यांनी
तर मंडळी बघू शकता आळंदीमधील warkari किती जास्त प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झालेला आहे माऊलीच्या दर्शन घेण्यासाठी. माऊलीची palkhi ही आज आळंदीवरून पुण्याला निघाली आहे. तर त्यांच्या स्वागतासाठी आळंदीकर किती उपस्थित राहिलेले आहेत बघू शकता. आणि माऊलीची palkhi palkhi आपल्याला हळूहळू दिसायला लागली आहे. या ठिकाणी माऊलीच्या रथाची सजावट ही खूपच सुंदर पद्धतीने केलेली दिसत आहे. माऊलीचा फोटो या आज पहिल्या दिवशी माऊलीच्या रथाला लावलेला आहे.
alandi नगरी तरी त्यांनी पण या पिण्याच्या पाणी वाटप या व्यासपीठाकडे यावा.
मित्रांनो, गर्दी इतकी आहे की आम्हाला उभा राहायला जागा नाही, तरी मी शूट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चॅनल नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता किती गर्दी आहे. तुमची नजर जिथपर्यंत जाते तिथपर्यंत तुम्हाला warkari दिसत आहेत. बघू शकता चहू बाजूने पूर्ण warkari मंडळी हे खूप जास्त संख्येने या ठिकाणी माऊलीच्या दर्शनासाठी उपस्थित राहिलेले आहे. बघू शकता माऊलीचा फोटो हा आपणास हा थोडा थोडा दिसू लागलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये माऊलीची palkhi आपल्या जवळ येणार आहे.
महत्त्वाची सूचना, ज्या गाड्या प्रदक्षिणा घालताना रस्त्यावर गाड्या आहेत त्या बाहेर काढून द्याव्या.
सहर्ष स्वागत.
गाड्या जाण्यासाठी मदत करावी पोलीस.
मित्रांनो, हे हात वर करून तीन तीन असे बोट दाखवत आहेत. याचं कारण असं आहे की जरी कोणी तीन नंबर दिंडीमधला व्यक्ती हरवला असेल तर त्या व्यक्तीला आपली माणसं सापडावी तसेच आपली दिंडी सापडावी, त्यासाठीचा हा प्रयत्न.
Dnyaneshwar Maharaj की mauli Dnyaneshwar Maharaj की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की. सर्व भाविक भक्तांनी पाण्याचा लाभ घ्यायचा, पाणी वाटप चालू आहे. mauli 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 Dnyaneshwar Maharaj की, mauli Dnyaneshwar Maharaj की.
मंडळी, माऊलीची palkhi निघालेली आहे आणि काही सेकंदातच आपल्या जवळ येणार आहे. तर बघू शकता कशा प्रकारे गर्दी तसेच धावपळ कशी चाललेली आहे.
mauli mauli mauli.
mauli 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 mauli. Sant Shiromani Dnyaneshwar Maharaj की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. आलेल्या सर्व वारकऱ्यांचं भारतीय जनता पार्टी alandi शहराच्या वतीने हार्दिक स्वागत. Dnyaneshwar Maharaj की, mauli Dnyaneshwar Maharaj की, mauli ज्ञानोबा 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 mauli mauli ज्ञानोबा ज्ञानोबा mauli mauli पुंडलिक वरदा. ज्याला पाण्याची आवश्यकता आहे, पाणी घेऊन जायचं आहे, गर्दी करू नका, कॅमेरा करू नका, पुढे सरका, पुढे सरका mauli, पुढे सरका.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तोपर्यंत रामकृष्ण.